मुख्यमंत्र्यांनी आपले विचार मांडले. दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचात महाराष्ट्रासाठी मोठ्या गुंतवणुकीचा प्रवाह आजही सुरूच आहे. याच मालिकेत आज राज्य सरकार आणि येओमेन मरीन सर्व्हिसेस या कंपनीदरम्यान जहाज बांधणी क्षेत्रासाठी 1050 कोटी रुपयांचा करार झाला. या गुंतवणुकीतून कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात 1500पेक्षा अधिक रोजगार निर्मितीची अपेक्षा आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा करार झाला. क्रॉस रेल इंटरनॅशनल या रेल्वे प्रकल्प उभारणी क्षेत्रातल्या लंडनच्या कंपनीसोबत महाराष्ट्र सरकारने रेल्वे सहकार्यासाठी चर्चा केली. MMRDA आणि अमेरिकेतल्या कॅलिफोर्निया विद्यापीठादरम्यान सामंजस्य करार करण्यात आला. या 5 वर्षांच्या भागीदारी अंतर्गत महामुंबई परिसरात नियोजन आणि नागरी परिवर्तनासाठी संशोधन केलं जाणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डेटा अनालिटिक्सच्या मदतीने शाश्वत चक्राकार अर्थव्यवस्थेला यामुळे चालना मिळेल. कोकाकोला कंपनीचे उपाध्यक्ष मायकेल गोल्डन मॅन यांनी मुख्यमंत्र्यांशी संवाद साधला. महाराष्ट्रात कोकाकोलाने 300 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली असून आम्हाला ही गुंतवणूक वाढवायची आहे, असं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रातल्या सर्व प्रदेशातल्या शेतकऱ्यांकडून कोकाकोला माल विकत घेत असल्याचंही ते म्हणाले. कार्ल्सबर्ग कंपनीच्या कार्यकारी प्रमुखांनी फडणवीस यांच्याशी संवाद साधून महाराष्ट्रात उद्योग आणि व्यवसाय वाढवण्याची इच्छा व्यक्त केली. त्याशिवाय Germany, Brazil, France, Bermuda, UAE आणि आफ्रिकन महासंघाच्या नेत्यांसोबत देवेंद्र फडणवीस यांनी संवाद साधला. महाराष्ट्रात कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रशासन, निश्चित सेवा, नागरिक स्नेही जबाबदारीची व्यवस्था असल्याचं सांगत गुंतवणुकीचं आवाहन केलं. दावोसमध्ये सुरू